नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता आपल्या सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये 15 फेब्रुवारी पर्यंत असे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता 15 फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. मग 15 फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार कापसाचे बाजार भाव, हा सध्याच्या कंडिशनचा सगळ्यात महत्त्वाचा सवाल. आणि जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून आता या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता 15 फेब्रुवारी पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजार भाव. पण 15 फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजार भाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. बघा मित्रांनो, जर सध्याच्या कंडिशनला आपण आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भाव पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजार भाव हा आपल्याला 67 ते 68 सेंटच्या दरम्यान दिसतोय. मागच्या 8 दिवसापूर्वी USDA जो अहवाल आला ज्याच्यामध्ये सांगण्यात आलं की यंदाच्या वर्षी आंतरराष्ट्रीय कापसाच्या उत्पादनामध्ये प्रचंड वाढ होणार. या अहवालानंतर जागतिक कापूस बाजार भावात आणखीनच दबाव वाढला आणि जागतिक कापूस बाजार भाव भारतातील कापूस बाजार भावापेक्षा आजच्या तारखेला 1500 रुपयानं स्वस्त आहे. याचा अर्थ 15 फेब्रुवारी पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव वाढणार नाही आणि याच्यामुळे देशातील सुद्धा कापसाच्या बाजारभावामध्ये खूप परिवर्तन होईल असं दिसत नाही. याचा अर्थ 15 फेब्रुवारी पर्यंत आता देशातील कापसाचा बाजारभाव हा 6800 पासून 7200च्या दरम्यान राहण्याची 100% आहे शक्यता.
मग अशा परिस्थितीमध्ये कापसाचा बाजारभाव तर 15 फेब्रुवारी पर्यंत वाढण्याची शक्यता दिसत नाही. मग या परिस्थितीमध्ये कापसाची विक्री आपण कधी करावी आणि कशी करावी व कुठं करावी, तर लक्षात घ्या, कापसाचं भवितव्य खूप उज्ज्वल नसल्यामुळे आपण 7421 रुपये हा जो CCIचा कापूस बाजार भाव आहे इथं कापूस विक्री करून ठेवा, ज्याच्यामुळं तुम्हाला अजिबात अडचण पडणार नाही. तर ही होती सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट. हा होता सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की 15 फेब्रुवारीपर्यंत कापसाच्या बाजारभावात कसल्याही प्रकारचा बदल होणार नाही. त्यामुळं कास्तकार बांधवांनो, घाबरून जाऊ नका, विचार करून निर्णय घ्या. आपल्यापाशी संधी आहे CCIला कापूस विक्री करण्याची आणि हा माझा सल्ला आहे की तुम्ही CCIला कापूस विक्री करून मोकळं व्हावं. भविष्यात देशातील बाजारात कापूस बाजारभाव हे आता कसे बरे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi sheti. Video आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.